महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या कृषी विज्ञान केंद्र सांगली या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकांच्या गुणवत्तेच्या अनुषंगाने शासनाच्या वतीने विविध संशोधनाद्वारे गुणवत्तापूर्ण पिकांचे उत्पादन घेऊन शेतकऱ्यांना शेतीमध्ये खात्रीशीर उत्पन्न मिळावे या विचाराने काम करणाऱ्या या कृषी विज्ञान केंद्राला माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी कृषी विज्ञान केंद्र कांचनपूर सांगली येथे शेतकरी सुवर्ग समृद्धी सप्ताहानिमित्त आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यास उपस्थित राहून आयोजकांना या उपक्रमाबद्दल सदिच्छा दिल्या. या मेळाव्यात शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यामध्ये कृषी उत्पादन वाढवण्यासाठी नवीन पद्धती, विविध बियाणे आणि खतांचे प्रयोग तसेच शेतकरी संघटनांच्या कार्याबद्दल चर्चा करण्यात आली. शेतकरी बांधवांच्या हिताचे असे उपक्रम राबवले जाणे गरजेचे असल्याचे याप्रसंगी नमूद केले.